नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. पत्रकार छायाताई नांदगुडे यांना नवदुर्गा पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. समाजकार्यातील योगदानाची राष्ट्रवादी महिला काँग्रेसकडून घेण्यात आली दखल. समाजातील विविध क्षेत्रात झोकून देऊन काम करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे नवदुर्गा सन्मान प्रदान करण्यात आला. या सन्मानाने महिला शक्तीला बळ मिळत असून समाजकार्यातील त्यांचे योगदान अधोरेखित केलं जात आहे. पत्रकार छायाताई नांदगुडे यांना यंदाचा नवदुर्ग सन्मान प्रदान करून त्यांना गौरवण्यात आले. नांदगुडे यांनी शैक्षणिक, वैद्यकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या होतकरूंना सतत प्रोत्साहन दिले. समाजातील वंचित घटकांना त्यांनी आधार दिलाय. त्याचबरोबर शासनाच्या खांद्याला खांदा लावून कार्य करून त्यांनी सशक्त महाराष्ट्र निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. हा सन्मान माझ्यासाठी प्रोत्साहन आहे. यापुढे देखील समाजकार्यासाठी अधिक जोमाने काम करत राहील, असं छायाताई नांदगुडे यांनी यावेळी म्हटलंय. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश संघटक सचिव आणि कोल्हापूर जिल्हा निरीक्षक अमृता गोने, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुका अध्यक्ष वंदना जगताप, त्याचबरोबर अनेक महिला आणि युवती उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचबरोबरीने प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि महिला प्रदेशाध्यक्षा आदरणीय सौ रुपालीताई चाकणकर यांच्या संकल्पनेतून आम्ही महाराष्ट्रभर सन्मान नवदुर्गांचा हा उपक्रम राबवित आहोत. यामध्ये आपल्या सासवड शहरामध्ये अतिशय मोलाचं काम करणाऱ्या पत्रकार सौभाग्यवती छायाताई नानगुडे यांना आम्ही आज या ठिकाणी हा पुरस्कार देत आहोत. आम्हाला त्यांचा अभिमान वाटतोय. त्या एक खरंच चांगल्या पद्धतीचं काम करतायत आणि या नवरात्रीमध्ये त्या नवदुर्गा म्हणून सन्मानित होत आहेत, याचा खरंच मनापासून आनंद होतोय. धन्यवाद.
Thank you.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचबरोबरीने प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि महिला प्रदेशाध्यक्षा आदरणीय सौ रुपालीताई चाकणकर यांच्या संकल्पनेतून आम्ही महाराष्ट्रभर सन्मान नवदुर्गांचा हा उपक्रम राबवित आहोत. यामध्ये आपल्या सासवड शहरामध्ये अतिशय मोलाचं काम करणाऱ्या पत्रकार सौभाग्यवती छायाताई नानगुडे यांना आम्ही आज या ठिकाणी हा पुरस्कार देत आहोत. आम्हाला त्यांचा अभिमान वाटतोय. त्या एक खरंच चांगल्या पद्धतीचं काम करतायत आणि या नवरात्रीमध्ये त्या नवदुर्गा म्हणून सन्मानित होत आहेत, याचा खरंच मनापासून आनंद होतोय. धन्यवाद.
Thank you.